मागे अनंत अंबानींच्या लग्नाच्या वेळेस गुजरातमधल्या jamnagar जवळच्या या Vantaraची चर्चा चालू होती. आता परत एकदा भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांनी काल चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी Vantaraचं अधिकृत उद्घाटन केलंय. तुम्ही आतापर्यंत अभयारण्य ऐकली असतील, राष्ट्रीय उद्यानं ऐकली असतील, पण Vantara हे थोडं वेगळं प्रकरण आहे. तुम्ही सर्वांनी Vantaraबद्दलचे व्हिडिओ बघितलेले असतीलच, जे मागच्या अनेक दिवसात व्हायरल देखील झालेले आहेत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे Vantara नक्की आहे तरी काय, या Vantaraशी अनंत अंबानींचा आणि रिलायन्सचा काय संबंध आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया काय आहे Vantara आणि भारताचे पंतप्रधान Narendra Modi तिथं का गेले. Vantaraबद्दलची सगळी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये असेल. Vantara या शब्दाचा अर्थ होतो स्टार ऑफ the forest, म्हणजे जंगलातील तारा. Vantara हे गुजरातमधल्या Jamnagarमधलं एक प्राणी बचाव केंद्र आहे, ज्याचं संपूर्ण नाव आहे Vantara प्राणी बचाव संवर्धन आणि पुनर्वसन केंद्र. हे एक अभयारण्य आहे जे प्रायव्हेट म्हणजे खासगी अभयारण्य आहे, म्हणजे याच्यावर सरकारची कोणतीही मालकी नाही. तीन हजार एकर एवढ्या मोठ्या जागेत रिलायन्स इंडस्ट्रीज आणि रिलायन्स फाउंडेशन या दोन संस्थांनी एकत्र येऊन मुकेश अंबानींचे पुत्र अनंत अंबानी यांच्या पुढाकारानं या Vantaraची निर्मिती केलेली आहे. म्हणजे इथं काय होतं तर भारतातल्या वेगवेगळ्या अभयारण्यांमध्ये, नॅशनल पार्क्समध्ये किंवा त्या बाहेर जिथं कुठं असेल तिथं प्राण्यांच्या वर हल्ल्यांमुळं किंवा प्राण्यांच्या अपघातामुळं किंवा नैसर्गिक आपत्तीमुळं ज्या प्राण्यांचा जीव जाण्याची शक्यता निर्माण होते त्यावेळी त्या प्राण्यांना Vantaraमध्ये आणून त्यांच्यावर अत्यंत जागतिक दर्जाच्या म्हणजे वर्ल्ड क्लास अशा प्रकारच्या साधनांच्या साहाय्यानं त्यांना मेडिकल केअर दिली जाते. म्हणजे काय केलं जातं तर काल जेव्हा भारताचे पंतप्रधान Narendra Modi या Vantara केंद्रात गेले तेव्हा पंतप्रधानांनी Vantara येथील वन्यजीव रुग्णालयाला भेट दिली. हे रुग्णालय अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे. एक लाख स्क्वेअर फूट एवढ्या मोठ्या जागेत हे रुग्णालय उभं करण्यात आले. या रुग्णालयामध्ये M R I, C T scan, I C U, भूल, हृदयरोग, नेफ्रॉलॉजी, एंडोस्कॉपी अशा प्रकारचे अनेक विभाग आहेत. रुग्णालयात पंतप्रधान Narendra मोदींनी एका आशियाई सिंहाचं एम आर आय स्कॅनिंग होताना बघितलं. त्यांनी ऑपरेशन थिएटरलाही भेट दिली, ज्या ऑपरेशन थिएटरमध्ये महामार्गावर एका वाहनानं धडक मारल्यानंतर एक बिबट्याचा जीव जात होता, त्या बिबट्यावर शस्त्रक्रिया करण्यात येत होती. अशा प्रकारच्या सुविधा अर्थातच भारताच्या राष्ट्रीय उद्यानांमध्ये देखील असतात, ज्या सरकारी असतात. पण इथं फक्त हे एक प्रायव्हेट म्हणजे खासगी अभयारण्य असल्यामुळं इथं त्या थोड्या उत्तम पद्धतीने मिळतात. सोप्या शब्दात सांगायचं तर सरकारी दवाखान्यापेक्षा आपण खासगी दवाखाना का प्रेफर करतो?
तेच या ठिकाणी देखील होतंय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं फ्री ऑफ कॉस्ट केलं जातं, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे पैसे रिलायन्स इंडस्ट्रीजकडून आकारले जात नाहीत. आतापर्यंत दोनशेपेक्षा जास्त हत्तींना या वंतारामधल्या सुविधा केंद्रांमध्ये वाचवण्यात यश आलंय. इथं दोनशेपेक्षा जास्त बिबट्यांना वाचवण्यात आलंय, ज्यांचा वेगवेगळ्या रस्त्यांवर अपघातामध्ये जीव जाण्याची शक्यता निर्माण झाली होती. आणि एक हजारपेक्षा जास्त मगरी ज्या तामिळनाडूमध्ये अत्यंत धोकादायक स्थितीत राहत होत्या त्यांना वाचवून इथं आणण्यात आले. याच ठिकाणी आफ्रिका, युरोप आणि अमेरिका खंडातल्या काही राष्ट्रातून जसं की स्लोवाकिया, मेक्सिको यासारख्या देशांमधून देखील काही प्राण्यांना वाचवून इथं आणण्यात आले. एक प्रकारे इथं या प्राण्यांना पुनर्जीवन देण्यात येते. इथं धोका निर्माण झालेले किंवा वाचवण्यात आलेले असे दीड लाखाच्या वर प्राणी आहेत. त्यांच्या दोन हजारपेक्षा जास्त वेगवेगळ्या प्रजाती आहेत. इथं पक्षी आहेत, सरपटणारे प्राणी आहेत. काल Narendra मोदींनी ज्या प्रकारे सिंहाचे बछडे, बिबट्या आणि इतर प्राण्यांच्या बरोबर जे फोटो काढलेत ते तर तुमच्या सोशल मीडियावर तुम्हाला दिसलेच असतील, ते तुम्ही पाहिलेलेच असतील आणि तुमच्या लक्षात आलं असेल की इथं किती प्राणी आहेत. आशियाई सिंह, वाघ, हत्ती, हिमबिबट्या, एकशिंगी गेंडे, ओरांगुटान, दोन तोंडी साप असे अनेक प्राणी या Vantara केंद्रामध्ये आता आहेत. या Vantara केंद्राचे प्रमुख असणारे अनंत अंबानी म्हणतात की श्रीकृष्ण म्हणतात त्याप्रमाणे पृथ्वीवरील सगळ्या प्राण्यांचा जीव समान आहे. माणूस असो की मधमाशी असो की मुंगी असो, त्यामुळे आम्ही सर्व प्राण्यांची समान काळजी घेतो, मग तो बेडूक असो वा उंदीर. अनंत अंबानींनी असंही सांगितलं की Vantara हे केंद्र सध्या तरी सर्व लोकांसाठी पाहण्यासाठी उपलब्ध नाही, पण भविष्यात ते सामान्य लोकांना खुलं करण्याचा आमचा विचार आहे. अर्थात त्यांनी ते भविष्यात कधी खुलं करणार हे मात्र अजून देखील सांगितलं नाही. त्यामुळे तुम्ही जर वंताराला भेट द्यायचा विचार करत असाल तर तसा विचार आत्ता तरी करू नका, कारण तिथं कुणीही जाऊन या अभयारण्याला भेट देऊ शकत नाही, कारण ते एक खासगी अभयारण्य आहे. Vantara हे अत्यंत आधुनिक असं एक खासगी अभयारण्य असलं तरी काही लोकांनी वंताराला आणि तिथल्या एकूण कारभाराबद्दल शंका व्यक्त केलेली आहे. अनेकांचं असं म्हणणं आहे की इथल्या सर्व प्राण्यांना एकाच अधिवासात ठेवल्यामुळे प्राण्यांना त्याचा त्रास होऊ शकतो, कारण शेजारी जामनगरची रिलायन्सची तेलाची रिफायनरी असल्यामुळं तिथलं वातावरण अतिशय उष्ण असं आहे, ज्याचा प्राण्यांना त्रास होऊ शकतो. शिवाय अनेकांनी या प्राण्यांना ज्या प्रकारे इथं आणण्यात आले त्याबद्दलच शंका उत्पन्न केली आहे आणि त्यांचं असं मत आहे की या प्राण्यांना बेकायदेशीररित्या केलेल्या व्यापारातून परदेशातून भारतात आणण्यात आले. अनेक हत्तींना भारतातल्या वेगवेगळ्या राज्यांमधून या वंतारामध्ये नेण्यात आले आणि म्हणूनच की काय सरकारनं दोन हजार एकवीस साली वन्यजीव संरक्षण कायद्यात जो बदल केला तो या रिलायन्सला या हत्तींची वाहतूक करण्यासाठीच केला की काय अशी देखील शंका उत्पन्न केली जाते. प्राण्यांचं संवर्धन, संरक्षण आणि त्यांचं पुनर्वसन हा सामान्य माणसाच्या रोजच्या जीवनातला महत्त्वाचा विषय नसला तरी तो अत्यंत महत्त्वाचा विषय असतो. जे लोक प्राण्यांच्यावर प्रेम करतात किंवा त्यांना प्राणी आवडतात त्यांना या गोष्टीची थोडी जाणीव असेल. जरी रिलायन्स इंडस्ट्रीजनं किंवा अंबानींनी या गोष्टीसाठी पुढाकार घेतला असला तरी अनेकांचे अंबानींच्याकडे बघण्याचे दृष्टिकोन वेगवेगळे असले तरी ज्या पद्धतीनं, ज्या तळमळीनं रिलायन्स इंडस्ट्रीज आणि मुकेश अंबानींचे पुत्र अनंत अंबानी या गोष्टीसाठी झटतायत, त्यांचा प्रामाणिकपणा बघून, या संपूर्ण सेंटरमध्ये उपलब्ध असलेल्या सर्व सुविधा बघून आणि तिथले व्हिडिओ बघून असं दिसतंय की हे काम अत्यंत प्रामाणिकपणानं आणि अगदी व्यवस्थितपणे होतंय. ज्या पद्धतीनं वंताराचं उद्घाटन झालंय, ज्या पद्धतीनं तिथं प्राण्यांना सुविधा दिल्या जातात, तर आपण या गोष्टीचं स्वागत करूया. या एकूणच Vantara या सेंटरबद्दल, रिलायन्स इंडस्ट्रीजच्या या कामाबद्दल आणि काल पंतप्रधान Narendra मोदींनी तिथं जाऊन भेट देण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं त्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये जरूर लिहा. तुम्ही कमेंट्समध्ये ज्या प्रतिक्रिया देता त्यामुळं आम्हाला काही विषय मिळतात आणि त्या विषयावर आम्ही पुन्हा तुमच्यापर्यंत नवी माहिती घेऊन येऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओला तुम्ही लाईक केल्यामुळं देखील हा व्हिडिओ जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.